कोल्हापूर रोडच्या पुलाखाली मोटारसायकल चोरी करणारे दोघे ताब्यात, सहा मोटारसायकली हस्तगत, चार गुन्हे उघडकीस. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आणि सांगली आणि इस्लामपूर येथे मोटारसायकली चोरणाऱ्या दोघांना महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे वय चोवीस राहणार नदीवेस मिरज, प्रथमेश बाबासो सुर्वे वय पंचवीस राहणार बहे नरसिंगपूर तालुका वाळवा असे अटक केल्याचे असे अटक केलेल्या दोघांचे नाव आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार चोरी केलेली मोटारसायकल ही विक्रीच्या उद्देशाने दोघेजण मिरजेतील कोल्हापूर रोड ब्रिजखाली येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचत दोघांना ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन माहिती विचारली असता त्यांनी ती मोटारसायकल मिरजेतूनच चोरी केल्याची माहिती दिली आणि आणखी काही मोटारसायकली मिरजेतील समतानगरमधील हैदरखान विहिरीजवळ झाडाखाली आणखी पाच सायकली मिळून आल्या. अशा सहा मोटारसायकली पोलिसांनी या दोघांकडून हस्तगत केल्या. तर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील एक आणि इस्लामपूर पोलीस ठाण्याकडील एक असे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. माननीय माननीय न्यायालयासमोर उभे केले असता अकरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, विठ्ठल गुरव, सूरज पाटील, अभिजित धनगर, अभिजित पाटील, मोहसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, नाना चंदनशिवे, निवास माने यांनी केली आहे.